नमस्कार मित्रांनो, सकाळचे पाच वाजलेत आणि मी चाललो आहे ठाणा स्टेशनला. आणि एवढं सकाळी उठून मी कुठं चाललो आहे ते तुम्ही पाहाल पुढे. आणि नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय, पण व्हिडिओ काही खास असणार आहे. त्या सकाळचा व्हिडिओ आहे आणि ट्रॅव्हलिंग आहे, ट्रॅव्हलिंग कोकण रेल्वेचे तुम्ही पाहू शकाल पुढे. धन्यवाद, असंच बनत राहा शेवटपर्यंत. सकाळचे पाच वाजलेत आणि मी पोचलो ज्ञानसाधना कॉलेजच्या ह्या रोडला, जो नवीन आता बोगदा झाला आहे. तो तीनात नाक्यावरून डायरेक्ट स्टेशन साईडला, कोपरी साईडला जाणारा बोगदा इथे ज्ञानसाधना कॉलेजच्या एकदम समोर तिथे पोचलोय. मी चाललोय कुठे हे पुढे तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. आणि हा खूप दिवसानं ब्लॉग येतोय माझा, पण ब्लॉगमध्ये काहीतरी चांगलं पाहण्यासारखं आहे. दोन ट्रिप आहे, तर पाहत राहा तुम्ही. ॲक्च्युली मी रिक्षाची वाट बघतोय, रिक्षा अवेलेबल नाही अजून इथे. पूर्ण सुनसान रोड आहे, कारण की पाच वाजता मला वाटत नाही इथे कुठली रिक्षा वगैरे येईल. पण थांबतो आता, आपल्या आपल्या गाडीला टाईम आहे. सव्वा सहा, सव्वा पाच व्हायला आले, सव्वा सहा नाही, सव्वा पाच व्हायला आले, सव्वा पाच का साडेपाच होते तरी रिक्षा नाही भेटते मला इथे. समोर ज्ञानसाधनाचा बघतो, क्रॉस करून मी या साईडला आलो आहे, बारामंगला साईडला जायला. पाहूया कुठली येते का. लोकलच्या प्लॅटफॉर्मला पोहोचलो बाबा एकदा ठाणा स्टेशनला. तर मेलसाठी जातोय आपल्याला.
मडगांव जनशताब्दी एक्सप्रेस। इस गाड़ी में डिब्बों की स्थिति ईवी से इस प्रकार है। आर आर एम पहला, डी टेन दूसरा, डी नाइन तीसरा, two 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 nine down
Janshatabdi गाडी कोकण रेल्वेच्या आलेली आहे.
Express थोड़ी ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक पाँच पर आ रही है।
गाडी लेट झाली, पाच छप्पनला आली, सहा वाजता गाडी आपली
Vande Bharat Express will be arriving shortly on platform number five.
पूर्ण स्लीपर आहे याच्यात. मामाकडे डी नाईन आहे आपला.
तिथे दोन आहेत, तिथे दोन आहेत,
तिथे दोन आहेत का?
इथे तीन आहे. मी एट मध्ये आणि पुढे
गाडी ठाण्यावरून रवाना झालेले आहे.
दोन सीट येतात तिथे.
त्यांना पाठव. दिवा जंक्शन आलेलं आहे. थांब, एकदम शोध लावतो. आता ही जी काही जनशताब्दी शताब्दी एक्सप्रेस आहे ती आता पनवेलला पोचले आपले. पनवेलला काही टीम येणार आहेत मध्ये. हे दत्ता बसला रे ते. सुंदर असा हा हिवाळी निसर्ग. आता मानगाव साईडला पोचलोय आम्ही. फास्ट गाडी आता इथून चिपळूण जाऊ, चिपळूणवरून डायरेक्ट रत्नागिरी. बाबू बाबू
चाय पाहिजे होती, चाय बरोबर खायला मजा आली असती.
हा.
हे चटणी बरोबर खायला कडक मजा येते. बस बस बस.
टी टी
कमवून द्यायला लागेल.
हा.
त्याला म्हणून जास्त देऊन खोली तो सगळे गुजरातला जातील.
हा हा. अंजनी.
चिपळूण अगला स्टेशन चिपळूण.
स्टेशन जरा चिपळूण चा- चांगलं असायला पाहिजे होतं.
मला पण वाटलं रे
जरा
स्टेशनचा जरा बरोबर बनवलं नाही इकडे. काय काय स्टेशन सुधारले चांगले.
बरोबर बनवलं नाही.
तुम्ही
स्टेशन बरोबर नाही. व्यवस्थित पाहिजे. प्रॉपर केंद्राकडे जायचं आहे.
मामा.
त्यांच्यामुळे झालंय. नाही नाही त्यांच्यामुळे आहे ना, तुमच्या तिथे रिझर्वेशनला काय व्हॅल्यू नाही. रत्नागिरी.
अरे नंतर बघ. स्टेशन आलंय. अकरा वाजता गाडी पोचली आमची.
सावकाश उतरा. ते पाणी आणलंय ते काय असंच ठेवलं, कोणाला दिलं नाही, काय नाही बाद
नाही पे- पिणार नंतर प्यायला ना आराम आरामशीर पिऊया.
पंधराशे रुपयाला पाणी येते.
ए थांब रे, वडापाव.
रत्नागिरीला उतरतोय मी.
पहुंचने की संभावना है। आपको कोई असुविधा के लिए
माझा पण एक काढा.
आता मी रत्नागिरी स्टेशनला उतरून चाललोय गणपतीपुळ्याकडे. म्हणजे इथून आता कोणतीही गाडी पकड करणार मला माहीत नाही, पण आता पुढे बघूया गणपतीपुळ्याचा प्रवास कसा असतो ते. रत्नागिरीत पण असे हे दिलेत, लिफ्ट दिले, एक वैशिष्ट्य आहे रे यार.
हे बघ, हे हे बरे आहे.
मला वाटतं बाबा हे बॅगांसाठी आहेत रे. म्हणजे रत्न कोकणासारख्या ठिकाणी असे लिफ्ट ज्या मुंबईत सहसा पाहायला मिळतात, बघू शकता. ते आम्ही प्रवासी त्याच्यातून आम्ही प्रवास करतोय.
आता इथे तिकीट चेक करणार ना महेश.
एक सुसज्ज असं रत्नागिरी स्टेशन झालंय मंडळीने, एक जबरदस्त बांधलं रत्नागिरी स्टेशन. आतमध्ये पण काही व्हिडिओ बघाल ना, प्रोफेशनल बांधलं एकदम, म्हणजे असं वाटलं कुठल्या एअरपोर्टला वगैरे आलोय आपण. खूप छान असं रत्नागिरी स्टेशन बांधलंय. रत्नागिरी स्टेशनच्या बाहेर पडलोय आपण मित्रांनो. रत्नागिरी स्टेशन असं वाटतं की मी कुठेतरी कोकणातल्या रत्नागिरीमधल्या एअरपोर्टला आलोय. खूप छान असं प्रशस्त स्टेशन बांधलंय, पाहू शकता तुम्ही, पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्या समोरच एक हॉटेल आहे इथे, हॉटेल. चला तर आपण डमडमने आता गावाला पोहोचलो. जरी इथं तुम्हाला स्टेशन सिटीसारखं वाटलं असेल तरी पुढं आता ग्रामीणच आहे. गावाला पोहोचलो तर आता आपण रिक्षाने प्रवास करणार आहोत पुढचा. आता आम्ही रत्नागिरी स्टेशन सोडून आतल्या रोडला आलो, जिथे गणपतीपुळ्याच्या एसट्या किंवा प्रायव्हेट गाड्या मिळतात. कारण की आपलं कुठलाही असं सुविधा नव्हती केली आम्ही की जेणेकरून गाडी पकडून जाऊ, पण इथे गाड्या मिळतात पटापट. आता एक लाल डबा म्हणजे एस टी येते आपल्या गावची, पाहूया जर तो जर त्याच्यामध्ये गर्दी जर नसेल तर तिथून आम्ही प्रवास चालू करू. रोडला मला वाटतं काम चालू आहे इथे, म्हणून पाणी वगैरे मारताय.
प्रचंड प्रतीक्षेनंतर एक ऑटो भेटले. आत- आता काय वडापाव मागू नको, सीधा गणपतीपुळे मंदिर जाऊया. एक तर आपल्या रोडची अवस्था बघ कशी आहे कोकणातल्या. तर आमचे चंदूशेठ पुढे बसलेत, त्यांना मार्ग दाखवण्यासाठी कसं जायचं काय. सो आधी त्याला माहीतच नाही काय. आपण जर रेल्वे स्टेशनला उतरलो तर तिथून आपल्याला शेअरिंग रिक्षा किंवा डायरेक्ट ग्रुप असेल तर ग्रुपवरती तुम्हाला ऑटो मिळू शकतात आणि असे ऑटो करून तुम्ही गणपतीपुळेपर्यंत जाऊ शकता. ऑटोचा रेट असतो दीडशे रुपये पर पर्सन, नाहीतर मग डायरेक्ट केले तर सातशे रुपये घेतात. मित्रांनो, आता पोचलो मी गणपतीपुळेला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघू शकता आज क्राऊड आहे थोडंसं. समोर गेट आहे, आपण या गेटने आता गणपतीपुळे मंदिरात एंट्री करणार आहोत.